Hi friends, मी प्रियंका. मला ओळखत असाल तुम्ही. माझा व्हिडिओ पहिले एक अपलोड झालेला आहे, दुसरा व्हिडिओ आहे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे प्रियंका कारभारी. तर आज मी दुसरा व्हिडिओ आहे माझा यूट्यूबचा. तर तुम्ही मला चांगला प्रतिसाद देत आहे माझ्या व्हिडिओंसाठी. तर मी तुम्हाला खूप सोप्या सोप्या पद्धतीने व्हिडिओ घेऊन येणार आहे, जे आपल्या स्किनसाठी चांगले आहेत आणि जे आपल्या केसांसाठी जे चांगले आहेत, मी तेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जास्त हेवी काय यूज करायचं नाही आपल्या चेहऱ्याला. जो सिम्पल आपल्या किचनमध्ये जे रेमेडी भेटतात तेच यूज करायचं आहे आपल्या आपल्या स्किनसाठी. तर मी आज तुम्हाला सिम्पलसे, जास्त नाही तर तुमच्या चेहऱ्यावरती जास्त टॅनिंग किंवा डार्क सर्कल झालेले आहेत तर तो तुम्ही दररोज यूज करू शकता. ज्यांना ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्सची प्रॉब्लेम आहे, ज्यांना डेड स्किनची प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी सिम्पलसा उपाय आहे. जास्त काही यूज करायचं नाही. याच्यामध्ये मी घेतलेला आहे अर्धा टोमॅटो. I hope सगळ्यांकडे टोमॅटो अवेलेबल असतं. जास्त काही याची ग-, बाकी इंग्रेडियंटची गरज नाहीये, फक्त टोमॅटो यूज करू शकता तुम्ही स्किनवरती. याच्या ह्याच्यासाठी स्क्रब करण्यासाठी थोडंसं मी याच्यावरती शुगर ॲड नाही ते निघून जाईल, रिमूव्ह होऊन जाईल. दे बघू शकता तुम्ही माझी स्किन थोडीशी डल आणि डॅमेज झालेली आहे, कारण की मी ब-, बरेच दिवस झाले काही यूज केलं नाहीये, कारण की मी खूप बिझी होते, त्याच्यामुळे मी काही यूज केलेलं नाहीये माझ्या स्किनसाठी. तर म-, मला असं वाटलं की मी हे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू, कारण मी यूज करणार होते तसं, म्हणून म्हटलं व्हिडिओ पण काढावा तुमच्यासोबत शेअर करायला. तर मा-, मी हा एक अर्धा टोमॅटो घेतलेला आहे कापून, तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे स्क्रब करतानाचा. तुम्ही पण यूज करू शकता, माझा व्हिडिओ बघता बघता तुम्ही यूज करू शकता. ज्यांना बिलकुल अजिबात टाइम नाहीये त्यांना फक्त पाच मिनिटं किंवा दोन मिनिटं तुम्ही चेहऱ्यावरती स्किनवरती स्क्रब बघ-, करून बघा, नं-, नंतर रिझल्ट मला शेअर करा, कारण की खूप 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 छान रिझल्ट येतं. आणि ज्यांची डेड स्किन जास्त झालेली आहे त्यांनी तरी दररोज यूज करायचं. I hope तुम्ही समजू शकते, दर-, दररोज, अ, टाइम नाही भेटत आहे, वेळ नाही भेटत आहे, तर स्क्रब दररोज नाही करायचं, दोन दिवसाचे एक वेळा स्क्रब करायचं. टोमॅटो रोज जरी यूज केले तर काही हरकत नाही आमच्या स्किनसाठी, उलट चांगला असतं टोमॅटो आणि खाल्लेलं पण तितकंच चांगलं चांगला असतं. तर तुम्ही दररोज एक टोमॅटो कापून दररोज खाऊ शकता. तर याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतो, आपल्या स्किनसाठी खूप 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 गरजेचं असतं. तर चल मग बघूया आपण यूज करता करता बोलूया. तर बघू शकता मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडीशी शुगर ॲड करणार आहे. माझ्या ब-, डीमार्टची शुगर आहे मोठी मोठी, तुमच्याकडे छोटी असेल तर साईजमध्ये तर तुम्ही घेऊ शकता.
खूप छान डेड स्किन रिमूव्ह होती याच्यावरनं, तर मी यूज करणार आहे. तर बघू शकता मी याला स्क्रब करणार आहे माझ्या स्किनवरती. जो माझे डेड स्किन आहे ते रिमूव्ह होईल जाईल. मला तरी back black head white head नाही आहे. ज्यांना ब्लॅक हेड आणि व्हाईट हेडचे प्रॉब्लेम आहे ते जरूर यूज करू शकतात. ते बघू शकता तुम्ही लाईव्ह, माझ्या स्किनवरती काहीच प्रॉब्लेम नाही आहे. थोडासा सनबर्न झालेला आहे आणि थोडीशी टॅनिंग झालेली आहे, त्याच्यामुळं मी हे यूज करत आहे, कारण की हा नॅचरल आहे, काही केमिकल याच्यामध्ये यूज नाही आहे. तर तुम्ही आरामशीर यूज करू शकता, न घाबरता, कुठली काही प्रॉब्लेम नाही यूज करता. तुम्ही मोठे मोठे प्रोडक्टची ब्रँड यूज करता, जास्त पैसे घालता, त्यात काही नसतं, फक्त केमिकल असतं. ते पण आपल्या स्किनसाठी खूप घाणेरडं असतं. खूप घाणेरडं तर म्हणू शकत नाही, कारण की ब्रँड विकत आहे, तुम्ही घेत आहे, आम्ही लावत आहे स्किनवरती, तर आम्हाला लॉंग टर्म त्याचं खूप घाण परिणाम होता आपल्या स्किनवरती. तर घरच्या घरी मी यूज करणार आहे. तर बघा, हे बघा, जो भी डेड स्किन आहे वो निघून निघून जाईल स्किनवरती. ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे, नुसतं टोमॅटो जर तुम्ही यूज केलं तरी स्किनवरती खूप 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 चांगला परिणाम होईल तुमच्या स्किनवरती. तुम्हाला फेशियलची अजिबात गरज नाही पडणार आहे, कारण की आठवड्यात दोन वेळा जरी केलं ना खूप आहे. मी यूज करणारच होते, म्हटलं चला व्हिडिओ पण करू आणि माझा व्हिडिओ पण होईल आणि माझी स्किनची रुटीन पण होईल. बरेच दिवस झाले मी काही यूज केलेलं नाही आहे स्किनवरती. हलक्या हाताने, जास्त जोरात नाही, स्किनला डॅमेज नका करू, खूप खूप सावकाश करायचं असतं हे स्क्रबिंग. जो शुगर आहे आमच्या डेड स्किनला रिमूव्ह करण्याचं काम करतं. टोमॅटो तरी माहितीच आहे तुम्हाला, व्हिटॅमिन सी असतं भरून भरून याच्यावरती. खाणं पण तितकंच गरजेचं गरजेचं असतं आमच्या स्किनसाठी. स्किन खूप छान ग्लो करते याच्यामुळं. तुम्ही हे चार ते पाच मिनिटं करू शकता. जेव्हा तुम्ही आंघोळीला जात आहात तेव्हा केलं तर पण चालेल, काहीच हरकत नाहीये हे. तर फ्रेंड्स बघू शकता, म्हणजे स्किन समोरच दिसत आहे तुम्हाला. ज्यांना डोळ्याच्या खाली थोडासा प्रॉब्लेम आहे ते पण करू शकते. वाटलंच तर थोडेसे शुगर ऍड करून घ्यायच्यावरती. हे बघा, काहीच हरकत नाहीये.
कारण की आमच्या लेडीजचं खूप प्रॉब्लेम आहे, जे ज्यांनी सांगितलं ते यूज करतो आपण. तर केमिकल न वापरता आपण घरामध्ये सुद्धा चेहऱ्याला, स्किनला ग्लो देऊ शकतो, अच्छे उजळपणा देऊ शकतो चांगली स्किन दिसण्यासाठी. माझी ड्रेस पूर्ण घाण झालेला आहे, काहीच हरकत नाहीये, मी त्याला धुणार. पाच मिनिटं स्क्रब झाल्यानंतर चेहरा धुवून घ्या, नाहीतरी पाच मिनिटं असंच वाळण्यासाठी सोडून द्या. तसं काही नाहीये, जे डिपोजिशन आहे ते पाच मिनिटं जर स्किनवरती ठेवलं ना, सगळा प्रॉब्लेम गायब होतो तुमच्या स्किनवरती. मी म्हणत नाही की एकच वेळात तुम्ही सगळं रिमूव्ह करू शकता, तर तुम्ही डेली यूज करू शकता. नुसतं टोमॅटो जर यूज केलं ना तुमच्या स्किनवरती, काहीच प्रॉब्लेम होणार नाहीये तुमच्या स्क्रीन स्किनला. विटॅमिन सी आहे, तुम्ही विटॅमिन सी घ्यायला जावा, किती महागाड महागडे क्रीम असतात विटॅमिन सीची, तर आपल्याला घरीच विटॅमिन सी भेटतं, तर आपण महागडे क्रीम घ्यायची काही गरज नाहीये. तर आता माझे पाच मिनिटं रगडून झालेले आहे, स्क्रब करून झालेला आहे. तर मी ह्याला धुणार आहे आता पाच मिनिटं ठेवून, त्याच्यानंतर भेटूया. मग स्किन तुम्हाला दाखवणार मी लाईव्ह तुम्हाला. तर दोन मिनिटं वेट करा, मी स्किन लगेच धुवून लगेच येते तुमच्याकडे. तर फ्रेंड्स बघू शकता, मी फक्त चेहरा प्लेन वॉटरनी फेस वॉश केलेला आहे, मी काही लावलेलं नाहीये स्किनला, तरी तुमच्यासमोर मी दाखवत आहे. फरक बघू शकता तुम्ही, माझी डेड स्किन रिमूव्ह झालेली आहे. तर तुम्ही घरी असाल, तुम्ही संध्याकाळी जर करत असाल तर तुम्ही नाईट क्रीम वापरू शकता, तर तुम्ही दिवसा करत असाल तर मॉइश्चरायझर हे सनस्क्रीन लावू शकता. तर मी मॉइश्चरायझर अप्लाय करत आहे थोडासा, कारण आपण जे यूज केलेलं आहे ते स्किनवरती लॉक करायचं आहे विटॅमिन सी. तर मी थोडासा मॉइश्चरायझर घेतलेला आहे, मी अप्लाय करत आहे, तुम्ही सुद्धा अप्लाय करू शकता, काहीच हरकत नाहीये, काही नाहीये, जास्त असं काय यूज करायची गरज नाहीये. जे सिंपल रेमेडी आहे तेच आमच्यासाठी खूप खूप उपयोग आहेत.
तर फ्रेंड्स, माझा व्हिडिओ कसा वाटला? थोडासा बी थोडंसं बी चांगलं वाटत असेल तर प्लीज मला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, कारण की मला सबस्क्रायबरची खूप गरज आहे. तुमची फॅमिली, मी तुमच्यासोबत माझी मोठी फॅमिली बनवणार आहे, माझं ड्रीम आहे. तर प्लीज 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 मला सबस्क्राईब करून घ्या. माझे असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटतील व्हिडिओ यूट्यूबवरती. तर.